मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये sayali आता बेसनाचे लाडू ही किचनमध्ये बनवत असते. त्याचवेळी pratima आता तेथे कौतुकाने तिच्याकडे पाहत असते. तर sayali आता फ्रीजमध्ये काहीतरी घेण्यासाठी जाते. मग आता pratimala वाटतं ते बेसन खाली लागेल की काय या विचाराने ती आता पटकन लगेच काम करू लागते. त्यानंतर sayali आता pratimaजवळ जाते. ती पाहते तर pratima तिला मदत करत असते, म्हणूनच तिला खूप आनंद होतो. त्यावेळी sayali आणि ती एकमेकींकडे पाहून सारख्या हसत असतात. तर आता pratima तिला म्हणते, अजून दोन चमचे तूप टाक त्यामध्ये. तेव्हा sayali त्या मिश्रणामध्ये अजून दोन चमचे तूप टाकते. त्यानंतर pratima सांगेल तसे sayali कृती करत असते. त्याचवेळी आता pratima सांगत असते, व्यवस्थित ते मिश्रण हलव. मग आता sayali मुद्दामच ते व्यवस्थित करत नाही, जेणेकरून pratimaने आता थोडं इथे रुळायला हवं यासाठी pratima स्वतःच ते काम करू लागते. त्यावेळी sayali खूप कौतुकाने तिच्याकडे पाहत असते. तर pratima हळूहळू तिला सर्व गोष्टी शिकवत असते. त्याचवेळी इकडे Purnai आणि कल्पना या दोघीही रूममधून बाहेर येतात. त्या गप्पा मारत असतात. तेवढ्यातच त्या दोघींचंही लक्ष pratimaकडे जातं आणि कौतुकानेच त्या दोघीही pratimaकडे पाहत असतात. तेव्हा Purnaiंना खूपच आनंद होतो. त्या pratima असा आवाज देतात, पण कल्पना म्हणते नाही, एकदम शांत राहायचं, आवाज द्यायचा नाही. त्या दोघीही pratimaकडे पाहत असतात. मग काही वेळानंतर sayaliचं लक्ष देखील Purnaiंकडे जातं. मग आता ती लगेच खुणावते. तेव्हा Purnai म्हणतात, आम्ही इथेच उभं राहतो, तुम्ही तुमचं काम कंटिन्यू करा. मग आता sayali pratima जसं सांगेल तसं सर्व काही करत असते. मग त्यानंतर Purnai या sayaliला खुणावतात की तिला त्या मिश्रणामध्ये साखर टाकायला सांग. तेव्हा sayali आता मुद्दामच साखरेचा बाऊल घेते आणि विचारते, साखर टाकायची का? मग आता pratima म्हणते, लगेच नाही, हे मिश्रण जेव्हा थंड होईल ना तेव्हा. तर आता Purnaiंना समजतं की हिच्या सर्व सवयी अगोदरच्या तशाच आहेत. त्या कौतुकानेच अजून pratimaकडे पाहत असतात. मग आता ते मिश्रण थंड झाल्यानंतर sayali विचारते काय करायचं. मग आता pratima तिला खुणावूनच सांगते की आपण ते मिश्रण थंड करायला ठेवूयात. तेव्हा पिठी साखर आणि बेदाणे आणू का असं sayali pratimaला विचारते. तेव्हा ती हो असं म्हणते. पूर्णाजी देखील sayaliला खुणावतात. तेव्हा sayali आता त्याचप्रमाणे pratimaला सांगत असते आणि ती बेदाणे त्याचबरोबर साखर घेऊन येते. pratima ते मिश्रण अगदी व्यवस्थित sayaliला करून देते. कल्पना आणि Purnaiला खूपच आनंद झालेला असतो, कारण त्यांना असं वाटत असतं की pratima आता हळूहळू इकडे सगळ्यांमध्ये मिसळतीये. त्याचबरोबर सायलीला कामात मदत करू लागतीये. त्यांच्यासाठी हे सर्व सुखावणारं होतं. तर प्रतिमाला सुद्धा तिच्या आवडीचं काम करता आल्यामुळे खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता sayali ही म्हणते की मी लाडू बनवते, तेव्हा हो असं pratima म्हणते. sayali आता लाडू बनवायला घेते आणि मुद्दामच ती आता लाडू व्यवस्थित करत नाही. ती आता असं सांगते की मला लाडूच बनवता येत नाही आहे. इकडे कल्पना आणि पूर्णाजींना समजलेलं असतं की sayali मुद्दाम करतीये, कारण प्रतिमाने स्वतः लाडू बनवावे यासाठी. त्यावेळी आता sayali सारखी सारखी लाडू चुकवत असते. मग आता pratima तिला समजावते की कशाप्रकारे लाडू वळायचा. मग आता pratima गोल गरगरीत असा लाडू वळवून तिला देते. तेव्हा पूर्णाजी आणि कल्पनाला खूपच आनंद होतो. दोघींचेही डोळे अगदी आनंदाने पाणवतात आणि लाडू करण्याची तिची जी एक विशिष्ट पद्धत आहे त्याच पद्धतीने pratima सेम लाडू वळत असते. त्यावेळी पूर्णाजींना खूपच आनंद होतो. तर इकडे sayali म्हणते, वाव खूप छान झालाय हा लाडू, असं म्हणून ती सुद्धा प्रतिमाचं कौतुक करते. आता काही वेळाने प्रतिमाचं लक्ष हे पूर्णाजी आणि कल्पनाकडे जातं. तेव्हा ती खूपच घाबरते आणि हातात असणारा वळायचा लाडू असतो तो तेथेच खाली ठेवते आणि पटकन किचनमध्ये जाऊन हात धुते आणि लगेच आपल्या रूममध्ये सुद्धा जाते. पूर्णाजी या म्हणतात की अगं pratima थांब थांब, पण pratima आता प्रचंड घाबरलेली असते. तेव्हा तुम्हाला कुणी काही बोलणार नाही आहे, sayali म्हणते थांबा, पण pratima ऐकतच नाही, कारण ती पूर्णाजी आणि कल्पनाला खूपच घाबरलेली असते. तेव्हा या तिघींनाही जरा वाईटच वाटतं. तर आता पूर्णाजी म्हणतात, बघ ना गं sayali, प्रतिमाला आम्ही तिच्या नजरेसमोर सुद्धा नकोय, असं म्हणून त्या रडू लागतात. तेव्हा sayali आता लगेच पूर्णाजींना समजावते, तसं नाही पूर्णाजी, अहो एक गोष्ट यामध्ये खूप चांगली घडली आहे, ती म्हणजे की pratima त्या स्वतः रूममधून या बाहेर आल्या. मला त्यांनी त्यांच्या पद्धतीने लाडू कसे बनवायचे, कसे छान प्रकारे वळायचे हे शिकवलं आणि हा सुवास आपल्या घरामध्ये जवळजवळ वीस बावीस वर्षांनी दरवळला असेल ना. तेव्हा sayali आता हसते आणि म्हणते, हा घ्या तुमच्या मुलीने स्वतः वळलेला लाडू. तेव्हा पूर्णाजी लाडू खाऊन पाहतात तर त्यांना अगदी भरून येतं. त्या म्हणतात की प्रतिमाच्या हाताला खरंच खूप छान चव आहे. माझी pratima जरी माणसं विसरली असेल ना तरीही तिच्या हाताला अजूनही तीच चव आहे. जेव्हा ती अगोदर जसं बनवायची ना सेम तशीच, अजिबात त्यामध्ये टेस्ट बदलली नाही आहे. मग आता sayali आणि कल्पनाला खूप आनंद होतो. त्यावेळी तुमची मुलगी आहेच सुगरण असं sayali म्हणते. मग कल्पना म्हणते, तुला माहिती आहे का sayali, अगं pratima जसा स्वयंपाक बनवायची ना सेम तशीच चव तुझ्या हाताला सुद्धा आहे आणि हे आम्हाला सातत्याने जाणवतं. काय कनेक्शन आहे दोघींचं काय माहीत, परंतु असं खूपदा घडतंय की प्रतिमाच्या तुझ्या सवयी त्याचबरोबर तुमच्या दोघींच्या स्वयंपाकाची टेस्ट एकसारखी आहे, म्हणजे आजचा लाडू खूपच छान झाला असणार आहे असं म्हणून कल्पना आता सायलीकडे पाहते. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, झाला नाही, खरंच लाडू खूप छान झालाय. तेव्हा sayali मात्र मनातल्या मनात विचार करत असते की नक्की आमच्या दोघींचं काय कनेक्शन असेल, कारण सर्वजण मला असंच म्हणतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं स्वयंपाकघर म्हणजे माझ्या प्रतिमाचं राज्य आहे असं म्हणून त्या आता खुश होतात. त्यावेळी sayali म्हणते, अहो पूर्णाजी, जर pratima आत्याने आपल्या घरामध्ये मन मोकळेपणाने वावरायला हवं असेल तर आपल्याकडे एकच मार्ग आहे. तेव्हा पूर्णाजी विचारतात, कोणता मार्ग? मग आता कल्पना विचार करते आणि म्हणते, स्वयंपाकघर ना? तेव्हा sayali म्हणते, हो स्वयंपाकघर असं म्हणून त्या तिघीही खूपच खुश होतात. sayali म्हणते, आपल्या माणसांना जरीही pratima आत्या विसरल्या असतील किंवा त्यांचा भूतकाळ त्या विसरला असतील तरीही त्यांची स्वयंपाक करायची आवड ही काही गेली नाही आणि त्यांच्या हातची ती टेस्ट पण. त्यावेळी पूर्णाजी हो असं म्हणतात आणि हीच गोष्ट त्यांची स्मृती परत आणण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरू शकते असं sayali म्हणते. त्यावेळी दुसरीकडे हे सगळं काही प्रिया ऐकते आणि तिचा जळफळाट होतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, आपण आता असंच करूया, चालेल ना? तेव्हा sayali हो असं म्हणते. इकडे प्रिया मात्र मनातल्या मनात विचार करत असते, sayali तू कितीही हातपाय मार, परंतु मी काय त्या प्रतिमाची स्मृती परत कधीच येऊ देणार नाही. अगं तू जे जे प्रयत्न करशील ना ते ते मी हाणून पाडणार, बघतच राहा तू. तर आता sayali लिस्टच काढायला बसते आणि पूर्णाजी कल्पनाला जवळ बोलवून घेते. म्हणते, पूर्णाजी मी खूपदा ऐकलं आहे की गुलाबजामुन खावे तर ते pratima आत्याच्या हातचे. मग अशा अजून कोणकोणते पदार्थ आहेत जे pratima आत्यांना खूप बनवायला आवडतात, म्हणजे त्यांची स्पेशालिटी काय आहे? तेव्हा पूर्णाजी एक एक करून पदार्थ सांगत असतात. मग आता चिंचगुळाची आमटी खावी तर माझ्या प्रतिमाच्या हातची, कारण प्रत्येक सणाला माझी pratima ही चिंचगुळाची आमटी बनवायची आणि सर्वजण त्यावर ताव मारायचे. मग आता कल्पना म्हणते, खरंच अगं वांग्याचं भरीत तर विचारूच नको, प्रतिमाच्या हातचं वांग्याचं भरीत आजपर्यंत मला कधीही बनवता आलं नाही आहे. मग आता sayali म्हणते, हो का? त्यावेळी आता चिंचगुळाच्या आमटीबरोबर जर अळूवडे असतील तर मस्त असा बेत होतो असं sayali म्हणते. तेव्हा कल्पना आणि पूर्णाजी एकमेकींकडे पाहू लागतात. त्या प्रचंड खुश होतात. sayali विचारते, काय झालं? मग आता अगं माझ्या प्रतिमाची स्पेशालिटी काय आहे माहीत आहे का? चिंचगुळाची आमटी आणि त्यासोबत आळूवडी. तेव्हा sayali ला अजूनच आनंद होतो. ती म्हणते की खरंच का? आता हो असं पूर्णाजी म्हणतात. तर sayali आता त्या लिस्टमध्ये लगेच ते ॲड पण करते. त्यावेळी प्रिया हे सगळं पाहत असते आणि तिचा जळफळाट होतो. त्यानंतर त्या तिघीही डिस्कस करून एक एक पदार्थ आठवत असतात आणि तो पदार्थ आपल्या लिस्टमध्ये ॲड करत असतात, जेणेकरून प्रतिमाला स्वयंपाकघरात यायला सांगायचं आणि ते पदार्थ बनवायला सांगायचे. हाच खरं तर त्यांचा उद्देश असतो आणि ते करता करता जर प्रतिमाला काही आठवलं तर खूपच बरं होईल या विचाराने त्या तिघीही खूप प्रयत्न करत असतात. आता या तिघीही जो काही प्लॅन करत असतात ते पाहून प्रियाला धक्काच बसलेला असतो. ती आता मनातल्या मनात विचार करते की या अतिहुशार बायका आता प्रतिमाला स्वयंपाक करायला लावून तिची स्मृती परत आणणार की काय. आता यांचा प्लॅन हा फेल करायलाच पाहिजे, म्हणजे यांचं हॉटेल बंद करायलाच पाहिजे. तेव्हा ती आता लगेच त्यांच्यासमोर जाते आणि विचारते काय चाललंय. जरा ती रागातच असते. मग आता विमल म्हणते की काही नाही, ह्या लिस्ट काढतायत, pratima आत्यांना कोणकोणते पदार्थ चांगले बनवता येतात ना त्याची लिस्ट चालली आहे. कल्पना म्हणते की अगं खरंच प्रतिमाच्या हाताला खूप छान टेस्ट आहे, आता तुला आठवतं की नाही काय माहीत, कारण बावीस वर्षांचा काळ उलटून गेला. तिच्या आवडीचे पदार्थ तिला जर बनवायला सांगितले तर तिची स्मृती परत येण्यासाठी आपण हे प्रयत्न करत आहोत. त्यावेळी आता प्रिया रागातच विचारते, म्हणजे तुम्ही माझ्या आईला कामाला लावणार आहात का? तेव्हा कल्पना म्हणते, असं कसं, आम्ही कसं कामाला लावू तिला? अगं तिला काही आठवतंय का काय हे आम्हाला फक्त पाहायचंय, बाकी काही नाही. ती पूर्ण आजी देखील रागातच आता तिच्याकडे पाहू लागतात. मग आता sayali म्हणते, अगं pratima आत्यांनी आज किती छान बेसनाचे लाडू बनवले, तू पाहिलेत का? अगं ह्या सगळ्या गोष्टी त्यांची स्मृती परत आणण्यासाठी खरंच खूप मदत करतील. तेव्हा प्रिया आता रागातच म्हणते, सध्या माझ्या आईला आरामाची खूप गरज आहे, तिची मेमरी परत आणण्याच्या नादामध्ये तुम्ही तिला कामाला लावूच नका, असं म्हणून ती सर्वांचं मन दुखवते. त्यावेळी या तिघींनाही जरा धक. तेव्हा आता रागातच पूर्णाजी म्हणतात, अगं तू असं काय बोलते, जरा बोलताना भान ठेवत जा. आता प्रिया म्हणते, सॉरी पूर्णाजी, परंतु मला असं वाटतं की तुम्ही उगीच माझ्या आईला कामाला लावताय आणि मी माझ्या आईला ओट्याकडे नाही राबवू शकत आणि स्वयंपाक करण्यासाठी ही sayali आहे की, आणि त्याचबरोबर विमलताईसुद्धा आहेत आणि नोकर कमी पडत असतील तर मी बाबांशी बोलते, एक्स्ट्रा नोकर बोलवून घेते, प्लीज तुम्ही माझ्या आईला असं कामाला लावू नका, असं म्हणून ती सर्वांचं मन दुखवते. त्यावेळी आता कल्पना आश्चर्याने म्हणते, अगं आम्ही जे काही करतोय ना ते प्रतिमाच्या भल्यासाठी आणि तिची स्मृती परत यावी ना यासाठी, जरा समजून तरी घे तू.
पूर्णाजी देखील रागातच आता प्रियाकडे पाहत असतात. आता sayali देखील प्रियाला खूप छान प्रकारे समजावू लागते की हे स्वयंपाकघर, इथल्या स्वयंपाकघरातील प्रत्येक पदार्थाचा दरवळ हे सर्व काही pratima आत्यांच्या ओळखीचा आहे. आम्ही परत त्यांना ओळख करून देतोय प्रत्येक गोष्टींची, एवढंच, बाकी काही आम्ही काम करायला नाही लावत. त्यावेळी आता प्रिया म्हणते, अगं sayali, तुला स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल ना तर मला सांग, मला माहीत आहे ही स्वयंपाक करायची आयडिया ना माझ्या आईला कामाला जुंपायची आयडिया ना फक्त तुझीच असणार आहे. त्यानंतर आता ती पूर्णाजींना म्हणते, तू या गोष्टीसाठी परवानगी दिलीच कशी गं या सायलीला? त्यावेळी पूर्णाजींना खूपच राग येतो. त्या म्हणतात, हे बघ तन्वी, तू अजिबातमध्ये बोलायचं नाहीस, आम्ही जे करतो ना ते आम्हाला करू देत, कारण मी प्रतिमाला माझी मुलगी म्हणून वाढवलंय आणि मी तिची आई आहे. आई म्हणून तिच्या बाबतीत काय करायचं आणि काय नाही हा सर्वस्वी निर्णय माझा आहे आणि मी फक्त या गोष्टीसाठी होकारच नाही तर प्रोत्साहनसुद्धा दिलंय, असं म्हणून त्या प्रियाच्या आता मुसक्या चावळतात. तेव्हा मला वाटतं की तू याला विरोध करण्याऐवजी प्रोत्साहनसुद्धा द्यायला हवं, असं म्हणून पूर्णाजी या चिडतात आणि सायलीला अजून पदार्थांची नावं सांगू लागतात. तेव्हा sayali ही आता लगेच त्यामध्ये एक एक पदार्थ करून ॲड करत असते. तर प्रियाचा आता कुणीच ऐकत नसतं. त्या तिघीही ते डिस्कस करत असतात. ते पाहून आता प्रियाचा जळफळाट होऊ लागतो. ती आता पूर्णपणे नंतर घाबरते, कारण जर प्रतिमाला त्यांनी हुशार केलं तर माझे खायचे वांदे होतील या विचाराने प्रिया घाबरते. त्यानंतर त्या तिघीही अजिबात प्रियाचं काहीही न ऐकता आपापलं काम करत असतात. तर sayali आणि पूर्णाजी कल्पनाला खूप आनंद झालेला असतो की हळूहळू आता प्रतिमाला आपण या गोष्टी करायला सांगितल्या तर तिला सगळं काही आठवेल. मग काही वेळानंतर pratima ही रूममध्ये बसलेली असताना sayali तेथे जाते आणि लगेच प्रतिमाला चहा देते. तेव्हा pratima आता चहा पित असताना sayali म्हणते की अहो pratima आत्या ऐका ना, तुमच्याकडे एक छोटंसं काम आहे, फक्त छोटंसं. तेव्हा ती खुणावूनच विचारते काय? मग आता sayali म्हणते, अहो काय झालं ना, तुम्ही आजच्या दिवस फक्त तुमचा कप बाहेर आणून ठेवताल का, कारण तिथे कुणीच नसणार आहे स्वयंपाकघरामध्ये. काय झालं, मला चिंचगुळाची आमटी बनवायची आहे यांच्यासाठी आणि त्यांना खूप आवडते ना, मग म्हटलं काही उगीच विसरायला नको, चुकून जर जळाली वगैरे तर आमटी, म्हणून म्हटलं की लक्ष दुसरीकडे कुठेच जायला नको आणि यांना कसं सगळं अगदी परफेक्ट लागतं. मग म्हटलं तुम्हीच आजच्या दिवस फक्त आणून ठेवता का कप, तिथे कुणी नसणार आहे. तेव्हा आता pratima काहीच बोलत नाही, ती विचार करत असते. त्याचवेळी आता sayaliचा चेहरा पडतो. मग आता pratima म्हणते ठीक आहे, मी ठेवते आणून. तेव्हा sayaliला खूपच आनंद होतो. तर pratima विचार करत असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये जेव्हा आता sayali चिंचगुळाची आमटी बनवत असते तेव्हा कल्पना आणि पूर्णाजी या दोघीही आता पुस्तक वाचत मुद्दामच तेथे हॉलमध्ये बसलेले असतात. काही वेळानंतर pratima स्वयंपाकघरात जाते आणि तेथे आपला कप धुत असते. त्याचवेळी sayali मुद्दामच जास्तीचा गूळ घेते आणि विमलताई अहो एवढा गूळ टाकू का आमटीमध्ये असं विचारते. तेव्हा pratima धावतच तिच्याजवळ जाते आणि एवढा गूळ टाकू नको असं म्हणून आता तीच आमटीला छान अशी फोडणी देते. तेव्हा तो सुगंध सगळ्या घरामध्ये दरवळत असतो. तर पूर्ण आजी आता खूपच खुश होतात आणि त्या तृप्त होऊन जातात. त्यावेळी आता pratima आता आमटी करून तेथून जाते. तर आता sayali म्हणते आपण एक टप्पा तर पार केलाय, मग आता हळूहळू pratima त्यांना असंच सगळं आठवत जाईल. त्यावेळी पूर्ण आजी म्हणतात हो ना. कल्पना विमल देखील खुश होतात आणि मग प्रियाचा जळफळाट होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.